सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभेचा निकाल लागल्यानंतर markadwadi या गावामधनं uttamjankar यांना आघाडी भेटणार असं बोललं जात होतं, परंतु निकाल लागल्यानंतर या ठिकाणी ramsatpute भाजपचे जे उमेदवार होते यांना अनपेक्षित लीड भेटल्यामुळे तेथील गावकरी पण हैराण झाले. बाबा, आम्ही तर जानकरांना मतदान केलं होतं, परंतु ईव्हीएम तर वेगळंच काहीतरी दाखवत आहे. शेवटी यावर उपाय म्हणून ग्रामस्थांनी व लोकवर्गणी गोळा करून जिल्हाधिकाऱ्यांना फेरमतदान घेण्याची विनंती केली आणि जिल्हाधिकाऱ्यांनी ती मंजूर केली आणि आता पुन्हा फेरमतदान होणार आहे balletpaper वर. markadwadi या गावामध्ये खूप एक क्रांतिकारी पाऊल उचललं गेलं आहे. भारतातील निवडणूक आयोगाला लाज वाटली पाहिजे की लोकांना गाव खेड्यांमध्ये तुमच्यावर विश्वास राहिला नाही, तुमच्या पारदर्शकतावर प्रश्नचिन्ह लोक उपस्थित करत आहे आणि पुन्हा फेरमतदान त्यांच्या गावामध्ये घेत आहेत. लाज वाटू द्या निवडणूक आयोग, तुम्ही विकले गेला आहात आणि तुमच्यामुळे भारतामधील तळागाळामधील लोकशाहीची थट्टा उडत आहे, लोकशाहीवरला विश्वास लोकांचा समाप्त होत आहे.